Welcome. Train the ट्रेनरचा एक खूप सुंदर असा आजचं सेशन, याच्यामध्ये एक टॉपिक आपण घेतोय की आतापर्यंत 1 लाख रुपये आपल्याला कमवायचे होते आणि ते कमवत असताना आतापर्यंत आपल्याला ज्या अडचणी आल्या आणि त्याच्यापासून आपल्याला ते का जमलं नाही, तुम्ही यशस्वी होऊ शकत नाही याची कोणकोणती खरी कारणं आहेत त्याला आपल्याला शोधणार आहे, त्याच्या अडथळ्यांवरती आपल्याला मात करता येणार आहे आणि या संदर्भातली ही सखोल माहिती तुम्हाला दिलेली आहे. ह्या संपूर्ण स्लाइड्स तुमच्यासाठी मित्रांनो मराठीमध्ये बनवलेल्या आहेत की जेणेकरून तुम्हाला त्या कॉपी करता याव्यात, तुम्हाला ते समजणं गरजेचं आहे. नुसतंच ऐकून उपयोग नाहीये, त्याच्यावरती ऍक्शन पण आपल्याला करता आली पाहिजे आणि म्हणून तुम्ही प्रत्येक स्लाइड कॉपी करू शकता, तुमच्यासाठी ती बनवलेली आहे. 1 लाख रुपये महिना उत्पन्न कसं करू शकतो, तर तुम्ही परफेक्ट निश शोधण्यामध्ये अपयशी ठरलात. ही सर्वात मोठी चूक तुमची होती का? कारण तुमच्या कोर्सचा विषय काय असावा, कोणाला तो विकायचा आहे, त्याचे काय फायदे आहेत, तुम्ही कधीही याच्यावरती स्पष्ट विचार केला नाही आणि त्यामुळे तुमचा कोर्स सुरू होण्याआधीच एक लिमिटेड राहिला, एक मर्यादित राहिला. मग याला नक्की काय करावं लागेल? त्यापूर्वी मला तुम्हाला विचारायचंय की तुम्ही परफेक्ट निश शोधण्यामध्ये अपयशी ठरलेला आहात का? आता इथं तुमच्या लिकेजेस काढल्या जाणार आहेत, इथं तुमच्या पंक्चर काढल्या जाणार आहेत, त्यामुळं निर्लज्जाशी सानिध्य गुरु असं एक वाक्य आहे स्वामी चरित्रामध्ये. ज्यावेळेला आपण शिकायला बसतो ना, तर त्यावेळेला लाज सोडून दिली पाहिजे असं मला म्हणायचं आहे की बाबा मी लहान आहे, मी सरेंडर झालोय, मला शिकायचंय, माझं मोकळं मी पात्र करून बसलोय. त्यातली पहिली ही चूक आहे का? तर त्याच्यामध्ये 1 नंबर असं तुम्ही टाईप करायचंय की बाबा मला अजून कळलेलंच नाही की मी नक्की काय करू आणि म्हणून आतापर्यंत मी 42 उद्योग केले. तुम्ही 42 केले, त्या वया एवढे बिझनेस केलेले आहेत. मग माझं वय किती आहे याच्यासाठी माझा परिचय मी तुम्हाला आत्ता नाही देणार आहे, मी तुम्हाला एक मेसेज करणार आहे आपल्या ग्रुपमध्ये आणि तिथं तो नंतर तुम्ही वाचू शकता की नक्की आज ज्यांच्याकडनं आपण माहिती घेतोय त्यांनी हे सगळं केलंय का, का उगाचच आपल्याला नुसतं काहीतरी पुस्तकातलं वाचून कोणाचं तरी कॉपी पेस्ट करून सांगतायत, हे तुम्हाला अनुभवता येईल. त्यासाठी माझा परिचय मी ग्रुपमध्ये आजच्या सेशन नंतर टाकेल, तो जरूर पहा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. 1 नंबरची कमेंट काही लोक करतायत आणि तुम्ही एंगेज होताय, त्याबद्दल खूप धन्यवाद तुमचे. तुम्ही परफेक्ट निशच अजून शोधू शकलेला नाहीये, ही सर्वात मोठी आपली चूक होती का? हा विषय मी तुमच्याकडे मांडलाय आणि म्हणून आतापर्यंत आपला कोर्स झाला नाही, तो मर्यादित राहिला. मग आता ते ठरवलं पाहिजे. What screen copy करा, फाइंड your niche.
यासाठी काय करावं लागेल? Find your niche. काय करायचंय मला हे मला ठरवणं गरजेचं आहे आणि हे ठरवणं इतकं सोपं नाहीये. कळत्यापणातली माझी वयातली 25 वर्ष गेल्यानंतर मला कळलं की मी चांगलं शिकवू शकतो. माझ्याकडे ती कॅपॅसिटी आहे की एखादी गोष्ट नव्याने जरी मी काल शिकलो असलो तरी आज मी दुसऱ्यांना सांगू शकतो, कन्व्हिन्स करू शकतो. हे स्किल माझ्यात आहे हे समजायला मला 25 वर्ष गेली. इकिगाई नावाचा फॉर्म्युला आहे, तो कसा वापरायचा हे तुमच्याकडनं वापरून तुमची निश फायनल करून मी घेणार आहे. मात्र आज आपण कारण शोधूया. एक एक नवीन नवीन शब्द तुम्हाला मिळतात तर तिथं पॉइंट नोट करून साईडला लिहा. इकिगाई म्हणजे तुम्ही काय नक्की केलं पाहिजे याचा एक बेस्ट फॉर्म्युला आपल्याकडे आहे की त्याच्यातून तुम्ही जगाला गरज आहे का, जग त्याच्यासाठी पैसे देऊ शकतं का, तुम्ही त्याच्यामध्ये ऍटलिस्ट गुड कंडिशनला तरी आहात का, आणि त्याच्यानंतर तुमचं ते परफेक्शन करून तुम्ही एकच निश फायनल करू शकता का. इथपर्यंत जाऊन तुम्हाला तुमचं मिशन, प्रोफेशन, व्होकेशन हे सगळं फायनल करता येणार आहे. आणि मग यासाठी आपण तो फॉर्म्युला बघून तुमची निश फायनल करू. मात्र हे लिकेज आहे का, तर एक पंक्चर माझी निघाली असेल तर एक कमेंट तुम्ही तुमच्या याच्यामध्ये करा. दुसरी कमेंट आपल्याला करता येते का बघा की तंत्रज्ञानाचा आतापर्यंत मी तिरस्कार केला कारण मला त्याची भीती पण वाटत होती. ही समस्या पण तुमची आहे का? कारण नको मला ते इतकं काही आपल्याला कळत नाही. आणि अशा सोज्वळ पांघुरणामध्ये आपण राहतो आणि त्याच्यातून सुटका करून घेतो की आपल्याला काही त्यातलं लय कळत. हा, पण हे सारखं म्हणून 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 काय झालेलं आहे, आपल्याला त्यातलं काही कळत नाही, कळत नाही, कळत नाही. आता मी म्हणतो की आजपासून ते वाक्य बदला, मला ह्यातलं कळतं. आणि बघा कॉन्शियस तुमचा माइंड काय काम करायला लागेल. तुम्हाला Chat GPT आणि AI tool, त्याचबरोबर झूम, LMS, त्यानंतर हे नवीन नवीन नॉलेज, आज तुम्ही झूम ऑपरेट करून इथपर्यंत पोहोचलेला आहात. मात्र तरी सुद्धा तुम्ही एक पार्टिसिपंट म्हणून पोहोचलेला आहे. झूम मीटिंग कशी क्रिएट करावी, त्याचबरोबर त्या झूम मीटिंग बरोबर तुम्ही इतरांना को-होस्ट कसं करावं, त्यासोबत इतरांच्या बाबी चेक करत असताना तुम्हाला कमेंट कशा वापराव्या, नंतर तुमचे झूमचे बॅकग्राऊंड कसे चेंज करावेत, त्याबरोबर तुम्ही इतरांना चॅट कसं करावं, वेगवेगळ्या बाबींवरती काम करताना मी काय केलं पाहिजे, या सगळ्या बाबी मला लीलया हँडल करता येतात का?
तर मग आपल्याला सांगता येईल की येस, मला झूम ऑपरेट पण करता येतं आणि मला झूम इतरांना शिकवता पण येतं किंवा इतरांना मीटिंग पण मला घेता येतात. हे झालं एक प्रकरण. अशा प्रकारचं तुम्हाला Chat GPT करून वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं घेता येतील का? AI tool कडून तुमचे व्हिडिओज रेडी बनवून घेता येतील का? पोस्ट बनवून घेता येतील का? आणि मग तंत्रज्ञानाची भीती तुम्हाला या अगोदर होती का? आणि जर असेल तर तुम्हाला परिणाम काय झाला की तुमचा कोर्स कधीच सुरू झाला नाही, कारण तुम्ही तुमचं टूलकिट बांधलंच नाही. आता याला सोल्युशन काय आहे? याला सोल्युशन आहे की महाशाळेच्या संगतीमध्ये राहा. कंटिन्युअस ज्याप्रमाणे आज तुम्ही सेशनला उपस्थित राहिलेला आहे, असं झूम मध्ये मनानं देहानं कंटिन्युअस जर तुम्ही राहिला तर तुम्हाला तंत्रज्ञानाची भीती कमी झालेली असेल, त्याची आवड निर्माण झालेली असेल आणि तुमची ही सर्वात मोठी समस्या हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागेल. 2 नंबरची समस्या तुमची होती का? कमेंट करा 2. त्यानंतर 3 नंबरची समस्या आहे का बघूयात आपण, की मी हे सगळं करायला गेलो मात्र मी स्वतःच एकटंच सगळं करत होतो, मार्गदर्शन घेतलं नाही, गुरु केला नाही आणि माझं मीच सगळं करत राहिलो. मग सेल्फ मेड नावाचा एक धोका मी पत्करला. तुम्हाला वाटलं की तुम्ही स्वतः सगळं करता येईल, पण तुम्हाला कोणी गाईड केलं नाही, मार्ग दाखवला नाही आणि त्यामुळं काय झालं बघा, प्रयत्न तुम्ही 100% केले पण यशाचं गाठोडं अजून सुद्धा रिकामच राहिलं. आता इथं काय केलं पाहिजे त्यासाठी सोल्युशन पण दिलंय, स्क्रीनशॉट कॉपी करा की सिस्टीम वर्क्स मॅन फेल. या चित्रात दाखवल्याप्रमाणे शोध मोहीम पण आपणच करायची, त्याच्यानंतर लिखाण पण आपणच करायचं, साधना पण आपणच करायची, ऑनलाईन पण आपणच राहायचं, सर्चिंग पण आपणच करायचं, कामही आपणच करायचं, लिखाण पण आपणच करायचं आणि उजेड पण आपणच पाडायचा. हे सगळं एकट्याने केल्यामुळं काय झालं की प्रयत्न तर खूप झाले तुमचे, मात्र यशाचं गाठोडं तरी सुद्धा रिकामच राहिलं. याला काय केलं पाहिजे? या सगळ्या ज्या बाबी आहेत ना, या आपण सिस्टीमला कामाला लावल्या पाहिजे. आणि जर सिस्टीमला आपण कामाला लावायला शिकलो मित्रांनो, तर जे काम तुम्हाला आवडतंय तेवढंच तुम्ही केलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आता जी सगळी कामं आपण करतोय ना, तीच खूप मोठी चूक आहे. म्हणजे थोडक्यात सांगू का की आतापर्यंत आपण काम केलंय हेच चुकलंय.
पटतंय का तुम्हाला? बघा की आतापर्यंत आपण काम केलंय ना तेच चुकलेलं आहे, कारण ते चुकीच्या डायरेक्शन झालेलं आहे, विदाऊट गायडन्स झालेलं आहे किंवा विदाऊट सिस्टीम झालेलं आहे आणि म्हणून तो लोड एकट्यावरतीच पडलेला आहे. मी नेहमी सांगत असतो की आपण एखाद्याने जर ड्रायव्हर आणि गाडी बघितली आणि तो उतरला तर आपण म्हणतो की तो मोठा झाला आहे, त्याला काय बाबा ड्रायव्हर आहे, ते मोठी माणसं आहेत, ते ड्रायव्हर ठेवलाय. खरं तसं नाहीये, तो मोठा झालाय म्हणून नाही ड्रायव्हर ठेवला, त्यांनी ड्रायव्हर ठेवलाय म्हणून मोठा झालाय. या वाक्यातला गर्भित अर्थ तुम्हाला कुठपर्यंत समजतोय तो बघा. आणि त्यासाठी सिस्टम वर्क्स मॅन फेल. या सिस्टीम प्रमाणे आपल्याला काय करावं लागेल तर सिस्टीमला कामाला कसं लावायचं हे तुम्हाला Mahashala शिकवणार आहे. 3 नंबरची समस्या तुमची होती का, त्यासाठी 3 कमेंट करा. 4 नंबरची समस्या आहे की तुमच्या स्वतःच्या कुवतीवरती विश्वासच कमी आहे. मग त्याच्यासाठी सोल्युशन सांगितले, बूस्ट your confidence. लोक मला काय म्हणतील, माझा कोर्स विकत घेतील का, अशा नकारात्मक विचारांनी तुम्हाला थांबवलेलं आहे का? बघा बरं जरा, अंतर्मुख होऊन प्रत्येक प्रश्नांचं उत्तर तुम्हाला दिलं जात आहे. तुमच्या मनापर्यंत मी जाण्याचा संकल्प केलेला आहे आणि तो पूर्णत्वास जातोय का बघा, कारण याचे मिळणारे परिणाम काय आहेत बघा या चौथ्या मुद्द्याचे.